नमस्कार, मी सौ माधुरी गजानन धानोकार, अकोला, महाराष्ट्र. महाराष्ट्र काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी माझी कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे सोबत आयुष्यभराची. सोबत आयुष्यभराची असून कधी जवळ बसत नाही. सोबत आयुष्यभराची असून कधी जवळ बसत नाही. घरात एकाच आहोत आम्ही, पण एकमेकास दिसत नाही. घरात एकाच आहोत आम्ही, पण एकमेकास दिसत नाही. हरवला आपापसातला, हरवला आपापसातला तो जिव्हाळ्याचा संवाद. दोष एकमेकास देऊन रोज चाले वादविवाद. धावतो आहे धावधाव, धावतो आहे धावधाव, दिशा मात्र कळत नाही. पाऊल हृदयाचे कधी हृदयाकडे वळत नाही. पाऊल हृदयाचे कधी हृदयाकडे वळत नाही. जगून झालं एवढं पण, जगून झालं एवढं पण, जगायलाच वेळ नाही. कशासाठी जगतो आहे कसलाच काही मेळ नाही. एक क्षण येईल असा, एक क्षण येईल असा, घेऊन जाईल हा श्वास. थांबेल पहा मग अर्ध्यावर जीवनाचा हा प्रवास. थांबेल पहा मग अर्ध्यावर जीवनाचा हा प्रवास. वेळ अजूनही गेली नाही, वेळ अजूनही गेली नाही, थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशा जीवनाला तृप्त होईस्तोवर बघून घ्या. सुंदर अशा जीवनाला तृप्त होईस्तोवर बघून घ्या. कशी वाटली माझी कविता? लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.